तिचं नाव आहे नदी आणि पावसाळा. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाबांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, काय सांगू रे बाबांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनच जग जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते बाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते बाळा, पानं फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा. धन्यवाद सर.
आदरणीय व्यासपीठ आणि आपण सर्व सर्वांना नमस्कार. कविता सादर करते. शून्य. महत् प्रयासाने मिळवलेली पदवी. महत् प्रयासाने मिळवलेली पदवी, सामाजिक प्रतिष्ठा आणि काडी काडी करून जमवलेला संसार. महत् प्रयासाने मिळवलेली पदवी, सामाजिक प्रतिष्ठा आणि काडी काडी करून जमवलेला संसार, सोबत उरला सुरला स्वाभिमान, सोबत उरला सुरला स्वाभिमान. असं माझं माझं करत जे जे मी होतं उरी कवटाळलं ते ते सारं काही माझ्याच नजरेसमोरून पुरात वाहून जात होतं. तेव्हा क्षणभरच तिऱ्हाईताप्रमाणे स्वतःलाच मी निरखून पाहिलं. तेव्हा क्षणभरच तिऱ्हाईताप्रमाणे स्वतःलाच मी निरखून पाहिलं. डोळ्यातून अश्रूंची नदी दुथडी भरून वाहत होती. डोळ्यातून अश्रूंची नदी दुथडी भरून वाहत होती आणि मलाच माझ्यापासून दूर कुठेतरी नेत होती. आणि मलाच माझ्यापासून दूर कुठेतरी नेत होती. मात्र तेव्हाच मात्र तेव्हाच रात्रंदिन ओघळणाऱ्या त्या खारट पाण्यात मात्र तेव्हाच रात्रंदिन ओघळणाऱ्या त्या खारट पाण्यात मला दिसत होते माझेच चिवट मी पण. वाहून दूर जाताना खोल मनाचा तळ निरभ्र स्वच्छ होताना, जणू महापूर बाहेरचा आणि आतला, जणू महापूर बाहेरचा आणि आतला, सारं काही हिरावून माझीच मला खरीखुरी ओळख करून देत होता. माझीच मला खरीखुरी ओळख करून देत होता. गलित गात्र मला सांगत होता, गलित गात्र मला सांगत होता, तू तर एक शून्य शून्यातून आलेला, तू तर एक शून्य शून्यातून आलेला. धन्यवाद.
गरिबी माणसाला काय काय करायला लावते. पोट भरण्यासाठी सुद्धा माणूस काही पण, पोट भरण्यासाठी माणूस काही पण करायला तयार होतो. अगदी देवालाही भांडायला तयार होतो किंवा कुणाचं उष्टही खायला तयार होतो. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे उष्ट. पोट माझं उपाशी, पोट माझं उपाशी, तुझं उष्ट खाऊ का? पोट माझं उपाशी, तुझं उष्ट खाऊ का? सांग लेकरा बाळासाठी घरी थोडं नेऊ का? सांग लेकरा बाळासाठी घरी थोडं नेऊ का? आज लेकराला माझ्या, सडकून भूक लागलेली. आज लेकराला माझ्या सडकून भूक लागलेली, काय द्यावं कळेना म्हणून तुझ्या उष्ट्यावर नजर टाकलेली. काय द्यावं कळेना म्हणून तुझ्या उष्ट्यावर नजर टाकलेली. किती छान रे देवा, किती तुझी चंगळ, किती छान रे देवा, किती तुझी चंगळ, माझ्याच नशिबी कार्य दिसीत के वंगळ, माझ्याच नशिबी कार्य दिसीत के वंगळ. मला सांग देवा, नैवेद्य तू तर खात नाही. मला सांग देवा, नैवेद्य तू नाही खात, मग सांग का सगळे तुलाच कसे रे देतात, मग सांग सगळे तुलाच कसे रे देतात. देवा माझी एकच अपेक्षा, देवा माझी एकच अपेक्षा, उष्टपाष्ट तरी मिळू दे मला कचऱ्यात जाण्यापेक्षा, उष्टपाष्ट तरी मिळू दे मला कचऱ्यात जाण्यापेक्षा.
पंढरीची वारी. मुसळधार पावसांच्या सरी, आनंदी आनंद भक्तांच्या दारी. मुसळधार पावसांच्या सरी, आनंदी आनंद भक्तांच्या दारी. हिरवागार शालू पसरला भूमातेवरी, नागमोडी लाल सरी नदीची नथनी नाकावरी. हिरवागार शालू पसरला भूमातेवरी, नागमोडी लाल सरी नदीची नथनी नाकावरी. भक्तीचा मळा फुलला दारोदारी, विठ्ठल नामाचा गजर घरोघरी. भक्तीचा मळा फुलला दारोदारी, विठ्ठल नामाचा गजर घरोघरी. आत्मज्ञानाचा फुलोरा फुलला देह मंदिरी, पांडुरंग पाहतो हा सोहळा पंढरपुरी. आत्मज्ञानाचा फुलोरा फुलला देह मंदिरी, पांडुरंग पाहतो हा सोहळा पंढरपुरी. दूर असूनही त्याला कळती महती सारी, दूर असूनही त्याला कळती महती सारी. विचारतो वारकऱ्या पाहिलास काही आनंदवारी, विचारतो वारकऱ्या पाहिलास काही आनंदवारी. आता तरी हो एकाग्र या मनमंदिरी, आता तरी हो एकाग्र या मनमंदिरी. रिंगण तुळशींनी दुमदुमते पंढरी सारी, ही आहे महाराष्ट्रातली संस्कृती किमया न्यारी. रिंगण तुळशींनी दुमदुमते पंढरी सारी, ही आहे महाराष्ट्रातली संस्कृती किमया न्यारी. गळा तुळशीची माळ, तुळशी वृंदावन डोई, टाळ वाजवीत चाले नाम पांडुरंगाचे घेई. गळा तुळशीची माळ, तुळशी वृंदावन डोई, टाळ वाजवीत चाले नाम पांडुरंगाचे घेई. हाती पताका भगवी, रिंगणात वारकरी नाचती, ज्ञानोबा तुकाराम मुखे गजर करती. हाती पताका भगवी, रिंगणात वारकरी नाचती, ज्ञानोबा तुकाराम मुखे गजर करती. अश्व दौडे रिंगणात विठ्ठलाच्या भजनात, मृदुंगाच्या गजरात वारी पंढरीस जात. अश्व दौडे रिंगणात विठ्ठलाच्या भजनात, मृदुंगाच्या गजरात वारी पंढरीस जात. हरिनामाचा जयघोष करीत, टाळ मृदुंगाचा ताल गगनात भिडवीत. हरी हरिनामाचा जयघोष करीत, टाळ मृदुंगाचा ताल गगनात भिडवीत. विसरती भान जगाचे, त्याची गोडीच लय न्यारी, पांडुरंगाच्या दर्शनास निघाली पंढरीची वारी. ताल जगा त्याची गोडीच लय न्यारी, पांडुरंगाच्या दर्शनास निघाली पंढरीची वारी.
माझ्या कवितेचं नाव आहे एक थेंब जलाचा. एक थेंब जलाचा. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. मातीत मिसळताच क्षणी तो मातीमोल होतो. तर कधी तर कधी तापलेल्या मातीला तो ओलाव्याचा आधार देतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. नवतरू वेलीवर गोल गोमटा मोती होतो. नवतरू वेलीवर गोल गोमटा मोती होतो. वारा येतो क्षणाचा, वारा येतो जोराचा, क्षणात आनंद मातीमोल होतो. वारा येतो जोराचा, क्षणा क्षणात आनंद वाया जातो. तरीही न डगमगता परत नव्याने गगन भरारी घेतो. परत नव्याने गगन भरारी घेतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. काळोखाच्या ढगातून सळसळ एकटाच खाली येतो. येताना येताच क्षणी भाग्य आपलं लिहितो. कधी ओढा नाल्यानी वाहतो तर कधी कैदीही होतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. निसर्गाच्या हिरवळीचे स्मित हास्य होतो तर कधी मानवी मनाच्या विलापाचे कारण होतो. तर कधी मानवी मनाच्या विलापाचे कारण होतो. आणि दोष मात्र पावसाला देतो. आणि दोष मात्र पावसाला देतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. ज्या निसर्गातून निर्माण झालो त्या निसर्गात लीन होतो. ज्या निसर्गातून निर्माण झालो त्या निसर्गात लीन होतो. आठ महिने पाहिलेले साखर झोपेचे स्वप्न चार महिन्यात पूर्णत्वास नेतो. आठ महिने पाहिलेले साखर झोपेचे स्वप्न चार महिन्यात पूर्णत्वास नेतो. हेच स्वप्न मी रोज पाहतो. हेच स्वप्न मी रोज पाहतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. एक थेंब जलाचा स्वतःशीच काय ठरवून येतो. धन्यवाद.
आजचा जो विषय आहे कालिदासांची स्मृती आणि त्यानिमित्त, तर माझी ही कविता आहे, निसर्ग रचना आहे, हिरव्या कुरणावरती. हिरव्या कुरणावरती सुंदर गाई गुरांचा घुमतो वावर. हिरव्या कुरणावरती सुंदर गाई गुरांचा घुमतो वावर. वाऱ्यासोबत डुलती झाडे किलबिल ही भूमीच्या तनुवर. वाऱ्यासोबत डुलती झाडे किलबिल ही भूमीच्या तनुवर. चिवचिव चिमण्या शुभ्र अनिकही पक्ष्यांचे ते ताफे सुंदर. चिवचिव चिमण्या शुभ्र अनिकही पक्ष्यांचे ते ताफे सुंदर. इकडून तिकडे विहार करीती सजतो उत्सव जणू धरणीवर. इकडून तिकडे विहार करीती सजतो उत्सव जणू धरणीवर. फुला फुलांच्या फांद्यांसोबत झाडांनाही फुटले पल्लव. फुला फुलांच्या फांद्यांसोबत झाडांनाही फुटले पल्लव. गुलाब जाई जुई मोगरा उधळून देती गंध नभावर. गुलाब जाई जुई मोगरा उधळून देती गंध नभावर. सारे काही वर्षा ऋतूने अवती भोवती सुंदर केले.
सारे काही वर्षा ऋतूने अवतीभवती सुंदर केले. नयन गंधली एक कविता हळूच धर धरते ताल मनावर. नयन गंधली एक कविता हळूच धरते ताल मनावर. मनास वाटे कुणी उधळिले, मनास वाटे कुणी उधळिले नवल असे हिरवे अवनीवर. मनास वाटे कुणी उधळिले नवल असे हिरवे अवनीवर. जगन्नियंता तू, जगन्नियंता प्रभू पिता तू, जीवन पेरी या जगतावर. जगन्नियंता प्रभू पिता तू, जीवन पेरी या जगतावर. Thank you.
व्यासांना, कालिदासांना प्रणाम. आदरणीय व्यासपीठ, माझे वडील सुनीलजी, बंधू सत्येंद्र, धनश्री धनश्री वहिनी, त्याचबरोबर माझ्या मैत्रिणींनो, साहित्यिक साहित्य भारती परिवार, या सर्वांना माझा प्रणाम. निसर्गरम्य ठिकाण म्हणून सादर करते कविता लीन व्हावे.
या मस्तकाने लीन व्हावे, ह्या मस्तकाने लीन व्हावे पाहून सहस्त्र मेळावा किरणांचा. या नयनाने तृप्त व्हावे, या नयनाने तृप्त व्हावे पाहून देखावा निसर्गाचा. या कर्णाने तृप्त व्हावे, या कर्णाने तृप्त व्हावे मंजुळ गीत कोकिळेचा. या नासिकेने तृप्त व्हावे, या नासिकेने तृप्त व्हावे सुगंध विविध फुलांचा. या हस्ताने जोडावे, या हस्ताने जोडावे पाहून विश्वरत रविराजाचा. या देहाने तृप्त व्हावे, या देहाने तृप्त व्हावे पाहून नजारा दिव्यत्वाचा. या जीवेने तृप्त व्हावे, या जीवेने तृप्त व्हावे स्तुती करून विश्वेश्वराची, स्तुती करून विश्वेश्वराची. या कवितेने तृप्त व्हावे, या कवितेने तृप्त व्हावे गुणगान लिहून विधात्याची.